नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. बार्शी तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. पोलीस पाटील नियुक्तीसाठी बोगस कागदपत्राचा वापर, ललिता मुसळे यांच्या तक्रारीची दखल. अखेर बार्शी तालुक्यातील भोईंजे येथील पोलीस पाटील जया मुसळे यांचे पद रद्द. पूज्यनगरी न्यूजमध्ये बातमी प्रसिद्ध झाल्यावर उडाली होती खळबळ. बार्शी तहसीलचे संबंधित कर्मचारींसह जया मुसळे, सतीश मुसळे यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची ललिता मुसळे यांनी केली होती मागणी. या बातमीचे प्रायोजक आहेत शिवछत्रपती नगर प्लॉटिंग. परंडा शहरात सुसज्ज रस्ते, वीज सुविधा उपलब्ध असलेले एन ए लेआउट असलेले प्लॉटिंग बुकिंग सुरू आहे. बँक कर्ज सुविधा उपलब्ध. संपर्क गणेश सायकर मिस्त्री, इस्माईल कुरेशी, आबा शिंदे. पत्ता राजे शिव छत्रपती नगर, रुई रोड, बाऊची विद्यालय शेजारी, परंडा. आता बातमी विस्ताराने. पूज्यनगरी न्यूजच्या सडेतोड बातमी प्रसिद्ध झाल्यावर प्रशासन खडबडून जागे झाले व बार्शी तालुक्यातील भोईंजे येथील पोलीस पाटील निवड प्रक्रियासाठी बोगस कागदपत्र दाखल करणाऱ्या जया मुसळे यांचे पोलीस पाटील पद सोलापूरचे उपविभागीय अधिकारी पडदुणे यांनी रद्द केले आहे. पोलीस पाटील पदासाठी जया मुसळे व त्यांचे पती सतीश मुसळे यांनी बोगस कागदपत्र दाखल केल्याने त्यांच्यावर व त्यांना सहकार्य करणारे बार्शी तहसीलचे संबंधित कर्मचारी यांच्यावर गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी ललिता बाळू मुसळे यांनी सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी आमरण उपोषण सुरू केले होते. या प्रकरणी ललिता मुसळे यांनी जिल्हाधिकारी यांना तक्रारीचं निवेदन देऊन भोईंजे येथील पोलीस पाटील पदासाठी जया मुसळे यांनी दाखल केलेले उत्पन्न दाखला, रहिवासी दाखला, नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र इत्यादी सर्व शासकीय दस्तऐवज बोगस रेशन कार्डच्या आधारे काढलेले कागदपत्र दाखल केले होते. ललिता मुसळे यांच्या तक्रारीकडे प्रशासन दुर्लक्ष करीत असल्याचं बातमी प्रसिद्ध झाल्यावर खळबळ उडाली होती. पूज्यनगरी न्यूजच्या बातमीनंतर जया मुसळे यांनी रेशन कार्डात खाडाखोड केल्याचा अहवाल बार्शी तहसील कार्यालयानं जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल केला होता. या अहवालाच्या आधारावर उपविभागीय अधिकारी पडदुणे यांनी जया सतीश मुसळे यांना पोलीस पाटील पदावरून काढण्याचे आदेश दिले आहेत. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी पूज्यनगरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.